आजच्या व्हिडिओमध्ये आपण युटेराईन फायब्रॉइडबद्दल जाणून घेणार आहोत की कसं आपण याची साईज कमी करू शकतो. तर युटेराईन फायब्रॉइड म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीला गाठी होणं. पूर्वीच्या काळात वयाच्या 40-45 नंतर युटेराईन फायब्रॉइडच्या केसेस दिसून यायच्या, पण आजकाल वयाच्या 20व्या 30व्या वर्षी देखील युटेराईन फायब्रॉइड झालेलं दिसून येतं. आणि बऱ्याच स्त्रियांना हे माहीत देखील नसतं की त्यांना युटेराईन फायब्रॉइड आहे, कारण याच्या लक्षणांबद्दल त्यांना काहीच कल्पना नसते. आणि बऱ्याचदा हे फायब्रॉइड जर लहान किंवा मॉडरेट साईजमध्ये असेल तर बऱ्याचदा याची लक्षणं देखील दिसून येत नाही. जेव्हा दुसऱ्या कोणत्या तरी आजारासाठी ट्रीटमेंट घ्यायला जातात किंवा अल्ट्रासाऊंड केलं जातं, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की त्यांना युटेराईन फायब्रॉइड आहे. तर कोणकोणती अशी लक्षणं आहेत त्यामुळे आपण युटेराईन फायब्रॉइड जज करू शकतो? सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे जास्त प्रमाणात ब्लिडिंग होणं, म्हणजे मेन्सेसच्या वेळी जास्त प्रमाणात ब्लिडिंग होणं, महिन्यातून 2 ते 3 वेळा ब्लिडिंग होणं. दुसरं आहे लोअर ॲबडॉमिनमध्ये पेन होणं, म्हणजे पोटाच्या खालच्या साईडला वेदना होतात आणि त्या बॅक साईडला आणि पायापर्यंत रेडिएट होऊ शकतात. त्याचबरोबर लघवीला वारंवार येणं, ही काही लक्षणं दिसून येऊ शकतात. तर फायब्रॉइड जे आहे ते ऑपरेशन न करता याची साईज कशी कमी करता येईल, याच्यासाठी काय उपाय आहेत ते आपण जाणून घेऊया. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तो म्हणजे डाएट. तुमच्या आहारामध्ये काही बदल करणं अत्यंत गरजेचं आहे. जसं की तुम्ही जर रिफाईंड फ्लावर किंवा रिफाईंड ऑइल, सॉल्ट जर वापरत असाल तर ते आजच्या आज बंद करा. त्याचबरोबर अल्कोहोल, स्मोकिंग किंवा कॅफिनचं जर जास्त प्रमाणात सेवन करत असाल तर ते देखील बंद करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर डेअरी प्रॉडक्ट्सचा जास्त वापर करत असाल तर त्याचं प्रमाण देखील कमी करणं आवश्यक आहे, कारण जास्त प्रमाणात जर डेअरी प्रॉडक्ट्स वापरले तर त्यामुळे देखील फायब्रॉइडच्या साईजमध्ये वाढ होऊ शकते. आता यामध्ये आपण कोणते नट्स किंवा सीड्स घेऊ शकतो? तर फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस आहे किंवा बदाम आहे, भोपळ्याच्या, सूर्यफुलाच्या बिया आहेत. यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टीज असतात आणि युटेराईन फायब्रॉइडची जी साईज आहे ती कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर तुम्हाला सकाळचा जो चहा आहे, मॉर्निंग टी, तो तुम्हाला घ्यायचा नाही आहे. त्याऐवजी तुम्ही जिंजर टी किंवा लेमन टी घेऊ शकता. म्हणजे आल्यामध्ये देखील अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे ते देखील फायदेशीर ठरू शकतं. त्याचबरोबर कॅस्टर ऑइल. कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेल तेल, ज्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात. हे जे तेल आहे ते कोमट करून जर तुम्ही तुम्ही पोटावर मसाज केला तरी देखील फायब्रॉइडची साईज ही कमी झालेली दिसून येऊ शकते. पुढचं आहे योगासन. बटरफ्लाय जो योगा आहे तो देखील युटेराईन फायब्रॉइडमध्ये फायदेशीर ठरू शकतो. त्याचबरोबर कोब्रा पोज, कोब्रा आसन जे आहे ते देखील फायदेशीर ठरू शकतं. म्हणजे यामुळे काय होईल, पेल्विक रिजनचा जो ब्लड फ्लो आहे तो इम्प्रूव्ह होईल आणि युटरसला एक टोन सपोर्ट मिळेल आणि त्यामुळे फायब्रॉइडची साईज देखील कमी होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की युटेराईन फायब्रॉइडसाठी, म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीला जर गाठ असेल, कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन न करता यामध्ये खात्रीशीर होमिओपॅथिक उपचार उपलब्ध आहेत. त्यामुळे अशा वेळी तुम्ही होमिओपॅथिक औषधांचा देखील अवलंब नक्की करू शकता.